GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विविध 22 प्रलंबित मागण्यासंदर्भात मुख्य सचिवांच्या सोबत बैठक आयोजित करण्यात आलेली होती आणि या बैठकीसंदर्भातलं इतिवृत्त जे आहे ते महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागानं अधिकृतरित्या दिनांक 19 जून 2024 रोजी प्रकाशित केलेलं आहे. या बैठकीमध्ये कोणत्या मागण्या च्यावर शिक्कामोर्तब करण्यात आलं, कोणत्या मागण्यांच्यावर कार्यवाही सुरू आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहायला मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचं दिनांक 19 जून 2024 रोजीचं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या मागण्याबाबत माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 10/6/2024 रोजी आयोजित बैठकीचं इतिवृत्त प्रकाशित करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघ यांच्या विविध मागण्याबाबत माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली संयुक्त विचारविनिमय समितीची बैठक सोमवार दिनांक 10 जून 2024 रोजी आयोजित करण्यात आलेली होती आणि या संदर्भातले इतिवृत्त प्रकाशित करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये पहिली जी मागणी होती, अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिनांक 1 मार्च 2024 रोजी घोषित केल्याप्रमाणे सुधारित पेन्शन योजनेची अधिसूचना महासंघानं सुचवलेल्या बाबींचा समावेश करून प्राधान्यानं प्रस्तुत करावी. या संदर्भातली टिप्पणी जी आहे ते या संदर्भात कार्यवाही सुरू आहे अशी टिप्पणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर रिक्त जागा ज्या आहेत 3 लाख पदं प्राधान्यानं भरून बेरोजगार युवकांना शासनसेवेची संधी उपलब्ध करून द्यावी, या संदर्भात सुद्धा विभागांच्याकडून कार्यवाही सुरू आहे. त्याचबरोबर राज्य शासकीय अधिकाऱ्यांना 3 लाभाची 10-20-30 सुधारित आश्वासित प्रगती योजना लागू करण्यासंदर्भात सुद्धा कार्यवाही सुरू आहे. सेवानिवृत्तीचं वय केंद्र व अन्य 25 राज्याप्रमाणे 60 वर्ष करावं आणि या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या स्तरावर निर्णयास्तव सादर करण्यात आलेला आहे आणि लवकरच याच्यामध्ये सुद्धा याच्यावरती निर्णयसुद्धा होणार आहे. त्याचबरोबर कौटुंबिक आरोग्यविषयक हेळसांड थांबवण्यासाठी पदोन्नती संदर्भात पदभरती ज्या आहे त्या संदर्भात सर्व महसूल विभागात पदभरती होणं आवश्यक आहे. यास्तव सदर प्रकरणी सुधारणा आवश्यक असल्यानं महासंघानं पर्याय सुचवण्यासंदर्भात सांगितलेलं आहे. सेवानिवृत्ती मृत्यूदानाची मर्यादा जी आहे ती 14 लाखावरून 20 लाख करावी, या संदर्भात देखील कार्यवाही सुरू आहे.
त्याचबरोबर अशा पद्धतीच्या 20 मागण्या याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. व्हिडिओ पॉज करून आपण या मागण्यांच्या संदर्भातली कार्यवाही, कोणत्या मागण्यांच्यावर शिक्कामोर्तब केलं हे पाहू शकताय. तर अशा विविध 22 मागण्यासंदर्भात जी बैठक आयोजित केली होती, या बैठकीचं हे इतिवृत्त शासकीय स्तरावरून प्रकाशित करण्यात आलेलं आहे. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण व्हिडिओ. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.